दादा काय पाहिजे का तुझ्यासाठी?
आप- आ, आ.
सेवा उपलब्ध चोवीस तास. फक्त काय पाहिजे बोल.
आता नाही, नंतर नंतर
रेड बुल, रेड बुल, थंडा पाणी, बिसलरी, काय पण माग, सगळा भेटेल तुला.
काय नको आता. हे थंड आहेत. ऋषी <laughs> झोपेशी आले काय?
बिस्किटचा.
हा दे.
D J Jack, Jack, Jack.
चला तर आता आपण पोहोचलो श्री वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड. तर अं, आता आपण मूर्ती कधी सर आले इथं. पूर्ण गर्दी आहे, फुल गर्दी. तर आता आम्ही जातो आपल्या तिकडे जागेवर, दरवर्षी असतो तिकडे. तर हातपाय वगैरे धुतो आणि तिथंच बसतो, नंतर येऊन डायरेक्ट दर्शन घेतो. चला तर आता आपला दर्शन वगैरे झालं. आता आपण मंदिरामध्ये बसलोय. अं, राहुल आणि चैतन्य आपल्यासोबत. दर्शन वगैरे केलं आपण. पूर्ण गर्दी आहे म्हणून आम्ही मागून आलो. आम्हाला एंट्री दिली त्यांनी, त्याबद्दल धन्यवाद. तर आता भेटू डायरेक्ट पालखी आल्यावर. बघा तुम्ही किती गर्दी आहे बाहेर, पूर्ण लाईन लाईन आहे, पूर्ण पॅक. चला तर आता आपली पालखी आलेली आहे. मी येणार नव्हतो पण आलो, आपल्या चालवला म्हणून आपण आलो इथं आता. तर आताच पालखी आले. आता थोडा नाचतो, भले पाय ना आणला पण आता आलती. आपला भाऊच बघा जरा असं वरती. विनय भाई.
गणपती बाप्पाची गाणी आणि चिंचपोकळीचा चिंतामणी म्हटल्यावर राडा तर झालाच पाहिजे.
हे भावा, कशाला थांबलास? पुन्हा हात वर घे आणि लेफ्ट राईट कर. Left right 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 left right.
चला आता सगळ्यांच्या एकवीर आईसाठी हात वरती.
आता डीजे बंद झालेत कारण की आरतीची टाइम झाली. आरती झाल्या पुन्हा एकदा डीजे लावू आपण. अशी मंडळाची आहे व्यवस्था आहे. तर डीजे विजे बंद झालेत आता. सुपडा साप. आता डायरेक्ट आरती झाल्यावर भेटू. तर आता आपण आलोय हॉलमध्ये. तर आपण आता हॉल घेतलेला आहे. आता सर्व जेवायलाच बसतो इथं. बरीच पब्लिक आहे. आपण बसतात आता काय जेवताना दाखवू शकत नाही. तिथे भेटू. आज वस्ती इथेच आहे आपली. नंतर काय तिथे दाखवू. चला तर आता वाजले चार. सर्वांची आंघोळ वगैरे झाली. आपण काय झोपलोच नाही, आंघोळ वगैरे नाही केली, फक्त तोंड धुवलंय. सर्व लागलेत लाईनीला आता.
खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. रोहित भोईर पडगे गाव प बघा.
शार्पनर. तिथं किती टाइम लागला, किती वेळ लागला काढायला? दिवस? हा, सॉलिड आहे. काय मारलं तुम्हाला?
रोहित भाई,
काय शार्पनेस आहे याच्यात.
ए रोहित भाई. हा
व्हिडिओ करता काय बरं.
चला तर आता आपला दर्शन वगैरे झाला. आतमध्ये रांगोळी काढतात, खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आपला भाऊ आहे त्यात रोहित पडगे गाव पडगे पनवेल. तीन दिवस झाले ते रांगोळी काढतात, आता पूर्ण पण नाही झाली ना, तर तुम्हाला एकदम अशी भारी म्हणजे भारी व्हिडिओ भेटली असती. चला तर आता आपण आलो घरी. तर आपल्याला सोडा न्यायला आलता सुदेश पाडेकर, धन्यवाद भावा आम्हाला न्यायला आल्याबद्दल. आता गाडी फिरवतो तो. तर मग भेटू आता उद्या डायरेक्ट मंदिरात जाऊ आपण. कितीला उठाव ते माहीत नाही, आता चालताना येईल का नाही तो पण नाही सांगता नाही येणार, कारण की उद्या पण आपल्या म्हणजे आज आज पण आपली चप्पल घालायची नाही, डायरेक्ट संकष्टी झाल्यावर संध्याकाळी चप्पल घालू आपण. तर आले आता ते बघू काय बोलता. चाललं का आता?
चला साहेब, निघतो आता आम्ही, तुम्हाला सोडलं, आता जातो आम्ही आस्ते आस्ते आमच्या घरा.
हा अशी जा. हा ठीक आहे, चला तर guys bye bye.
ठीक आहे, हा, तर काळजी घ्या जरा.
Guys good morning, कसे आहेत तुम्ही? मजेत असणार तर मजेत असाल पाहिजे. जय एकविरा, जय आगरी कोळी, गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आलोय देवळात, दर्शन वगैरे घेतला. बघा मस्त आता हार वगैरे घातलेले आहेत देवाचे.
तर दर्शन वगैरे झालं. आता वाजलेत बारा, थोडा टाइम झाला उठायला. गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? मजेत असणार तर मजेतच असायला पाहिजे. जय एकविरा, जय आगरी कोळी, गणपती बाप्पा मोरया. तर आताच आपलं दर्शन वगैरे झालं, गणपती बाप्पाच्या मंदिरात आपण आलोय. वाजलेत आता बारा. तर मस्त हार वगैरे घातलेले आहेत गणपती बाप्पाचे. तर आता आले निखिल, बघा तुम्ही. तर काय वाटतं, पायबी बरोबर आहेत ना?
बरोबर आहे, थोडासा चुकता नव्हता.
हा, तर आपल्या पण एवढा काय वाटत नाही. फक्त आज पण चप्पल नाही घालायची एवढाच विषय. उपवास सुटल्याशिवाय काहीच नाही. थोडंसं पाय सुटले आणि दुसरा काही नाही. तर भेटू आता संध्याकाळी परत येऊ. आता आरती वगैरे झाली, दर्शन पण झाला आणि आता बोललो होतो संध्याकाळी जेवण वगैरे आहे, तर आता सगळे जेवायला बसले. भूक मजा मी मारता होता.
तर आता आपण उपवास वगैरे सोडून घेतला. तर आता लास्टची पंगत राहिले, त्यात आपले निखिल, मयुरेश, मयुरेश बोलता रितेश, ह्यो मयुरेश इथे, ह्यो करण. तर चला आता सर्वांचा जेवण वगैरे झाला, आता कोणच राहिलं नाही, थोडीशीच पब्लिक बाकी आहे. तर आता इथेच आपला ब्लॉग एंड करतो. तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.